महायुतीच्या शेवटच्या सभेसाठी शिवाजी पार्कवर जय्यत तयारी. महासभेतून शिंदे फडणवीस साधणार विरोधकांवर निशाणा. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधूंची जाहीर सभा. गडकरी रंगायतन चौकात ठाकरे तोफ धडाडणार. अंबरनाथ नगर परिषदेत राष्ट्रवादीचे सदाशिव पाटील यांची उपनगराध्यक्ष पदाची निवड. शिवसेनेच्या मदतीनं राष्ट्रवादीच्या उपनगराध्यक्ष निवडीनंतर शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने. अकोल्यात भाजपा एमआयएमची युती वेगळ्या रूपात आली समोर. भाजपच्या जितेन बरेठिया हे एमआयएमच्या पाठिंब्यावर झाले स्वीकृत नगरसेवक. मराठा मोर्चाचा ठाकरे बंधूंना पाठिंबा जाहीर. मुंबईत मराठा बांधव ठाकरे बंधूंना मतदान करण्यासाठी करणार आवाहन. मनपा निवडणुकीसाठी मराठा मोर्चाची भूमिका समोर. नवी मुंबईत भाजपच्या जाहीरनाम्यात हिंदी सक्तीचा उल्लेख. मनपा शाळेत हिंदी सक्ती करण्याचं भाजपचं वचन. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची भाजपवर टीका. राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाचा मोठा दिलासा. जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेण्यासाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ. बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींसाठी कोर्टाचे निर्देश. डोंबिवलीत पैसे वाटपावरून आरोप प्रत्यारोप. तुकाराम नगर परिसरात पैसे वाटल्याच्या आरोपावरून शिवसेना भाजपमध्ये जुंपली. मंडळी नमस्कार, मी विलास बडे. तुम्ही पाहताय महाराष्ट्राचं number one Marathi news channel news eighteen Marathi. आणि आज आपण बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका राजकीय बातमीनं. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंची संयुक्त सभा शिवतीर्थावरती अर्थात शिवाजी पार्कवर पार पडली. या सभेची महाराष्ट्रभर जोरदार चर्चा आहे आणि या सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी अतिशय घणाघाती शब्दामध्ये भाषण करत उद्योगपती गौतम अदानींवर जोरदार निशाणा साधला. अदानींच्या माध्यमातून मुंबई मिळण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केला. राज ठाकरेंच्या या आरोपानंतर नव्या वादाला तोंड फुटलंय.
जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला. डोक्यात गेली सत्ता, डोक्यात. ही स्वकीयांचा घात करणारी अवलाद ही काय फक्त पक्षांमध्ये नसते, मला तर आता कळले राजकीय पक्षांमध्ये आली आहे. एकदा मुंबई हातात गेली ना बाबानो, महाराष्ट्र झारखंडपेक्षा काही वेगळा करणार नाहीत हे.
मुंबई महापालिकेची प्रचार सभा होती खरी, पण या सभेत राज ठाकरेंच्या टार्गेटवर ना भाजपा होती ना शिंदेंची शिवसेना. राज ठाकरेंचं टार्गेट होते उद्योगपती गौतम अदानी. रविवारी मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर ठाकरे बंधूंच्या जाहीर सभेत राज ठाकरेंनी मुळावर घाव घातला. त्यांनी थेट अदानी उद्योग समूहावर हल्लाबोल केला. त्यासाठी राज ठाकरेंनी पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओचा प्रयोग केला.
दाखवा. दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर गौतम अदानी कुठे होते आणि आता पुढचं फक्त बघत राहा की आता दोन हजार चोवीस पंचवीसला गौतम अदानी आता कुठे आहेत, फक्त सरकारच्या आशीर्वादाने. आणि तुम्हाला जर नाही धक्का बसला तर मला सांगा जरा.
गेल्या दहा वर्षात अदानींनी मुंबईसह महाराष्ट्र आणि देशात कसा विस्तार केला त्याचं प्रेझेंटेशन या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलं.
दोन हजार चौदाला फक्त गौतम अदानी एका ठिकाणी आहेत, दोन हजार पंचवीसला बघा हा संपूर्ण विमानतळ विकायला काढणार. या शिवाजी पार्क मैदाना एवढी जवळपास पन्नास ते साठ शिवाजी पार्क मैदानं बसतील एवढा प्लॉट आहे तो धारावीला लागून. अशी नाही ना मुंबई आम्हाला मिळवत आहेत. आम्ही बदा बदा पैसे ओततो, जमिनी विकत घेतो, जमिनी सगळ्या काढून घेतो आणि इकडच्यांचं काय घेऊन बसलोय आपण? या सरकारमध्ये बसलेत त्यांचं ते काहीतरी करू शकतात का? काहीच नाही करू शकत.
अदानी उद्योग समूहाचा विस्तार कोणाच्या पाठिंब्यामुळे झाला असा सवाल करताना राज ठाकरेंनी भविष्यातली भीती व्यक्त केली.
हा जो भूगोल आहे ना, हा भूगोल नीट समजून घ्या. हे वाढवण बंदरापासून तिकडे वरती जे आहे ना त्याला लगेच लागून गुजरात आहे. यांचं पहिल्यापासूनचं डोक्यामध्ये जे होतं ना की मुंबई गुजरातला न्यायची, मग मुंबई गुजरातला न्यायची असेल तर काय करायला लागेल? पालघर जिल्हा ताब्यात घ्यायला लागेल, ठाणे जिल्ह्याचा भाग ताब्यात घ्यायला लागेल, या एम एम आर रिजनचा भाग ताब्यात घ्यायला लागेल, तर मुंबईपर्यंत पोहोचता येईल. माणसं पहिली बदा बदा तिकडे टाका, त्यांचे मतदारसंघ फोडा, मराठी माणसांना फोडा, हे मतदारसंघ ताब्यात घ्या आणि त्याच्यानंतर सांगा अरे खासदार तर आमचाच, आमदार तर आमचाच, नगरसेवक पण आमचाच, महानगरपालिका ही आमच्या हातात. हे सगळं करून मुंबई गुजरातला कशी जोडता येईल याच्यासाठीचे हे सगळे लॉंग टर्म प्लॅन सगळे सुरू आहेत आणि आम्ही बेसावध.
राज ठाकरेंच्या या आरोपांवरून आता चांगलंच राजकारण पेटलंय. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी राज ठाकरे आणि गौतम अदानींच्या भेटीचा एक फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला. ढोंगीपणा आणि दुटप्पीपणाचा कळस असं कॅप्शन त्या फोटोला दिलं गेलंय. तर मंत्री नितेश राणेंनीही सोशल मीडियावर पोस्ट करत ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. ठाकरेंना अदानी चालत नाही, पण चंगेज मुलतानी आणि जोहरान ममदानी चालतो, मुंबईकरांनी सावध राहिलं पाहिजे.
काँग्रेसचे चिमणभाई, मी चुकत नसेल तर तिथले चिमणभाई यांनी पहिलं पोर्ट अदानीला दिलं. हे काँग्रेस विरोधात बोलायला तयार नाहीत का? महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिला विजेचा प्रकल्प किंवा व्यावसायिक प्रकल्प अदानींना शरद पवारांच्या काळात दिला गेला, हे शरद पवारांच्या विरोधात का बोलत नाहीत? महाराष्ट्रात पायघड्या शरद पवारांच्या सरकारच्या काळात अदानींना घातल्या, हे यांना चांगलं. आणि म्हणून ही बनवाबनवी आहे.
मोदी आणि भाजपवर केलेल्या आरोपानंतर महायुतीतल्या शिवसेनेनंही पुढे येत ठाकरे बंधूंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
आपण ज्यांना आपले मार्गदर्शक समजता ते आदरणीय शरद पवार साहेब हे त्यांच्या सायन्स आणि टेक्नॉलॉजी पार्कच्या उद्घाटनासाठी अदानींना बारामतीमध्ये बोलावतात. सभांमधून उद्योगपतींच्या वरती टीका करायची आणि उद्योगपतींच्या सोबत ज्यांचे मधुर संबंध आहेत अशा पक्षांच्या सोबत युती करायची, याला दुतोंडी गांडुळासारखं वागणं म्हणायचं का काय म्हणायचं?
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत राज ठाकरेंनी गौतम अदानींना टार्गेट करून एकाच दगडात दोन पक्षी मारले. एकीकडे त्यांनी अदानी समूहावरच्या सरकारच्या विशेष मेहरबानीवरचा पडदा हटवला, तर दुसरीकडे अदानींना दिल्या जात असलेल्या जमिनींच्या मुद्द्यावर बोट ठेवलं. राज ठाकरेंनी मराठी माणसाच्या स्वाभिमानावर फुंकर मारण्याचा प्रयत्न केला. Bureau report, news eighteen Marathi. महायुतीची शेवटची सभा शिवाजी पार्क मैदानात पार पडणार आहे. शिवाजी पार्क मैदानावर जय्यत तयारी करण्यात आली आहे. शिवाजी पार्क मैदान परिसरात अनेक बॅनर्स, नेत्यांचे फोटो सध्या झळकत आहेत. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या सभेला संबोधित करणार आहेत, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधूंची सभा पार पडणार आहे. ही सभा मोकळ्या मैदानात न होता थेट गडकरी रंगायतन चौकातल्या रस्त्यावर होणार असल्यानं ठाकरे तोफ शिंदेंवर धडाडणार हे नक्की आहे.